तर मी आता देवपूजा वगैरे सगळी केली आणि आता मी जेवण बनवते. तर इथे मी गोडी बटाट्याची भाजी, त्यानंतर वाटाणे बटाट्याची भाजी आणि गोडी डाळ भात, त्यानंतर वडे पण बनवणार आहे. तर मला आज नैवेद्य दाखवायचं आहे म्हणून मग ते आणि थोड्या वेळानंतर मग साडी घालेल सगळं आवरून. आणि मंथन वगैरे खाली पूजा करतायत, तर तो तसं मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करते. गाडीची पण पूजा करायची, त्यानंतर सायकलची पण करायची आणि बाकीचे जे खाली मोटरची वगैरे पूजा करतात ना, तर ती पण पूजा करायची. तर असा हा आजचा व्हिडिओ असेल विजयादशमीचा. तर माझी सगळी देवपूजा मस्त सकाळी लवकर उठून सगळं आवरून घेतलं. थोड्या वेळात जसं काय असेल तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी ते गोडे बटाट्याची भाजी बनवते, तुम्हाला दाखवते.
तर देवपूजा आधी केली आणि त्यानंतर मग मी जेवण बनवायला गेली. तर गैरसमज होऊ नये यासाठी मी सांगते. नंतर मग म्हटलं फक्त आधी शूट करून दाखवून ठेवूया. आणि इथे तबल्याची पूजा केली, त्यानंतर लॅपटॉपची, तर मंथनच्या बुकवरती सरस्वती काढली, त्यानंतर उंबऱ्याची पूजा केली. आणि कोणताही प्रोग्राम असेल तर माझं सकाळीच आधी लवकर उठायचं आणि आधी पहिल्यांदा पूजा करून घ्यायची, बाकीचं जे काम आहे ते नंतर करायचं. 9:30 वाजता म्हणजे 9च्या आसपास माझी सगळी झाली होती पूजा, म्हणजे लादी कपडे सगळं हे झालं, फक्त कपडे तेवढे मशीनला लावायचे. हे देवाचे हार पण आहेत, तर जे गाडीला घालायचे आहे तर तो इथे मी गॅसची पण पूजा करून घेतली आणि कपाटांची पण, फ्रीजची, कपाटाची. तर हे सगळं करताना मी काही शूट नाही करत बसले, कारण की तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे. तर आता इथे मी आता जेवण पण बनवते, तर ते दाखवते.
भाजी म्हणजे काय असेल तर गोड वाटाणे बटाट्याचाच असतो जास्त. आणि ते मग ह्या साईडला गोडी बटाट्याची भाजी. सकाळी देव इथे गॅसची पण पूजा केली मी, कपाटाची केली, गॅसची केली. त्यानंतर मग बाकीचं जे हे होतं ना, बाबूचा तबला म्हणजे मंथनचा तबला, लॅपटॉपची, त्यानंतर देवपूजा, मस्त देवपूजा झाली सकाळीच. आता गोडी बटाट्याची भाजी बनवते. हे बघा इथे सगळं आले लसूण पेस्ट बनवून ठेवली. इथे गोड बटाट्यामध्ये डायरेक्ट मीठ टाकून घेते, जेणेकरून लागेल मीठ व्यवस्थित. तर हे सगळं बनवते, मी थोड्या वेळात बोलते तुमच्याशी.
तर हा जो नाश्ता आहे ना, तर तो सोसायटीतर्फे सर्वांनाच असतो, म्हणजे सगळे जे मेंबर आहेत ना तर त्यांना असतो. तर इथे सकाळी मगाशी फोडलेला मोटर ज्यावेळेला पुजली ना, तर तिथे नारळ फोडला, तर तो पण त्याचे हे खोबरा, त्यानंतर पेढे पण आहेत. तर असा सगळ्यांना नाश्ता देतात.
आणि मी मस्त अशी ग्रीन कलरची साडी घातलेली. माझं अर्ध जेवण झालं, आता मी साडी घातली, फक्त वडे तेवढे बनवायचे. तर नाश्ता तो तिकडे आता म्हणजे सगळ्यांना देऊन आला आहे. तर आता मी वडे बनवते.
ही माझी गाडी आहे, ही मला सासऱ्यांनी गिफ्ट केलेली होती गुढीपाडव्याला.
गाडी आहे. तर ती मी गुढीपाडव्याला घेतली, तर त्याचा व्हिडिओ काय मी तुमच्यासोबत शेअर नाही केला. ती अचानकपणे अशी घेतली गाडी, तर सासऱ्यांनी मला गिफ्ट केलेली गाडी. तर आज त्याची पूजा पण झाली मस्त परत एकदा. त्यानंतर मोटरची पूजा, त्यानंतर जी पाण्याची टाकी आहे ना खाली सोसायटीची, तर त्याची पण पूजा. प्रत्येकजण आपापल्या गाडीची पूजा करतात. तर तशीच मग इथे गेटची पूजा झाली. त्यानंतर प्रत्येकजण आपापल्या गाडीची पूजा करतात. मंथनच्या सायकलची पण पूजा झाली. तर इकडे आता नैवेद्यासाठी मी काय काय बनवलं आहे, डाळ भात, गोडी बटाट्याची भाजी, वाटाणे बटाट्याची भाजी, त्यानंतर लोणचा पापड आणि वडे बनवले. तर मस्त असं नैवेद्य आता देवबाप्पांना दाखवणार. तर 9 दिवसाचे आज घट उठले, म्हणजे काल उठलेत, पण आज इथे नैवेद्य म्हणजे माझा उठता बसता उपवास असतो ना, तर मी आज उपवास सोडणार आहे. तर त्यामुळे इथे मंगेश आता नैवेद्य दाखवून घेतील. त्यानंतर मग संध्याकाळी सोनं लुटायचं. गावाला कसं संध्याकाळी सोनं वाटतात सगळ्यांना, म्हणजे ज्यावेळेला देवी जाते ना तर त्यावेळी सगळ्यांना सोनं वाटतात.
देवाकडे सोना ठेवला, तुमका दाखवतोय. आणि दादा येईल सोना घेऊन.
त्याला काल रेकॉर्ड केलेला.
देवी जाता खालसून.
दिसत नाही.
थांबा, सोना देऊया.
दसऱ्यानिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. दसऱ्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सोना घेवा, सोन्यासारखे राहा आणि सोन्यासारखे व्हिडिओ बघा आमचे.
दसऱ्याच्या शुभेच्छा. सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. शुभ दसरा.
खेड चिपळूणवाले, खेड चिपळूण. सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
शुभेच्छुक सावंत फॅमिली. आणि खालसून देवी जाता.
दाखव जरा, दिसते तर.
जाऊया खाली, जाऊया ना नंतर.
अजून लय लांब आहे देवी, अजून भरपूर लांब.
तर रील्सची पण आम्ही इथे प्रॅक्टिस करत होतो. तो व्हिडिओ मी आधीच आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे आणि त्यानंतर मी इंस्टाग्रामला पण अपलोड केलेलं आहे, नक्की जाऊन बघा. तर खाली देवी जाते, तर तिकडे जाऊन बघतो जरा.
व्हिडिओ काढतात.
हा विजयादशमीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. Bye bye.